नांदणी ग्रामपंचायत प्रशासनाचा अजब कारभार, विधवा महिलेस अचानकपणे 16,000 रुपये फाळा भरण्याची नोटीस. नांदणी ग्रामपंचायत प्रशासनानं गावातील एका विधवा महिलेला चक्क 16,000चा घरफाळा थकबाकी भरण्याची नोटीस पाठवल्यानं खळबळ उडाली आहे.
ग्रामपंचायतीने यापूर्वी कधीही नोटीस व पूर्वकल्पना न देता या महिलेला प्रथमच ही नोटीस पाठवली आहे. अचानक ग्रामपंचायत प्रशासनाला खडबडून जाग कशी आली हा संशोधनाचा विषय आहे. ग्रामपंचायतीच्या या कारभारानं ग्रामस्थांमध्ये खुमासदार चर्चा होतीये.
मला म्हणजे एकदमच 16,000 मी राहत्या घराचे घरफाळा दिल्यामुळे मी एवढे भरू शकत नाही.
किती रुपये घर पाहिला तुम्हाला?
16,000 रुपये आहे.
एकदमच दिला ग्रामपंचायतीनं तुम्हाला टप्प्याटप्प्याने दिलाच नाही?
नाही, आणि त्या पावत्या पण मला भेटल्या नाहीयेत, माझ्यापर्यंत पावती आलेली नाही. आणि त्यांनी मध्येच दिराचं नाव सांगतात की दिराने घेतली असेल म्हणून.
हा, म्हणजे दिरानं पावती घेतला असेल त्यांचं म्हणणं आहे.
हा, असं ते टोलवाटोलवी करतात आणि तुम्हीच भरावं लागेल असं त्यांचं.
असं कुठल्या ग्रामपंचायतमधल्या कुठल्या सदस्याने किंवा कुठल्याचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
आता लिंबा अविनाश चव्हाण म्हणतात की हे भरावं लागते, म्हणजे वाड्यातच राहणार.
बर.
नाही, अविनाशच आहे.
बर, आणि कोण?
तर मी काय तेवढं भरू शकत नाही, टप्प्यानं दिलं तर शक्य होतं आणि अचानक दिल्यामुळं मी,
म्हणजे आता तुम्ही अचानक पैसे दिल्यामुळे ते भरणार नाही असं म्हणायचं तुम्हाला?
हा, मला 8 ते 9 वर्षांनी पावती मिळाल्यामुळं मी काय एवढं एकदम भरू शकत नाही.
पाणीपट्टीचा काय विषय आहे तुमचा?
पाणीपट्टीचं मी 4,500 रुपये भरले, 1,200 रुपये भरणार आहे अजून.
ठीक.
वैशाली वाजंत्री असं या मागासवर्गीय महिलेचं नाव आहे. त्या विधवा आहेत. त्यांना अचानकपणे 16,174 रुपयांचा फाळा पावती देऊन मोठा धक्काच ग्रामपंचायत प्रशासनानं दिलाय. वैशाली वाजंत्री यांचे पती संजय वाजंत्री यांचे 8 वर्षापूर्वी निधन झाले. त्यांना या अगोदर कधीच घरफाळा भरण्यासाठीची नोटीस अथवा पावती मिळाली नव्हती. शेतीवर उपजीविका करून 3 मुलांचा सांभाळ करणाऱ्या या वैशाली वाजंत्री यांना कोणाचाही पाठिंबा नसताना त्या संसाराचा गाडा हाकत आहेत. आता अचानकपणे 16,000 रुपये ही गरीब महिला आणणार कोठून आणि कसे, या प्रश्नाचे उत्तर ना नांदणी गावकऱ्यांकडे आहे ना ग्रामपंचायतीकडे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, नांदणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.